सर्वांना नमस्कार. आज आपण मंथन राज्यस्तरीय सामान्य ज्ञान परीक्षा सन 2024 मधील इयत्ता पहिली या इयत्तेमधील आपण फक्त भाषा विषयाचे 15 प्रश्न पाहणार आहोत आणि त्या प्रश्नांचे आपण या ठिकाणी विश्लेषणही करणार आहोत. तर चला सुरुवात करूयात. या ठिकाणी पहिला प्रश्न आहे, आपण जर या ठिकाणी पाहत असाल तर पहिला प्रश्न जो विचारलेला आहे यामध्ये 1 व 2 साठी सूचना. खालील कविता वाचून त्या खालील प्रश्नांची योग्य उत्तरे पर्यायातून शोधा. ही कविता वाचायची आहे आणि त्या खालील जे प्रश्न विचारलेले आहेत या प्रश्नांची उत्तरे द्यायची आहेत. आपण ही कविता व्यवस्थित वाचून घ्यायची आहे, याला अर्थ लावायचा आहे आणि त्यानंतर आपण प्रश्न वाचून पुन्हा या कवितेकडे यायचं आहे. पहा, ही कविता आपण वाचून जर झाली असेल तर पहिला प्रश्न आहे, आयुष्यात मोठे व्हायचे असेल तर काय केले पाहिजे? आयुष्यात मोठे व्हायचे असेल तर काय केले पाहिजे? या ठिकाणी दिलेल्या आयुष्यात मोठे व्हायचे असेल तर वेळेचा सदुपयोग करा, या ठिकाणी हे उत्तर आहे. आणि पर्याय जर पाहिले तर पर्याय क्रमांक 2 वेळेचा सदुपयोग केला पाहिजे, म्हणून या पहिल्या प्रश्नाचा पर्याय क्रमांक 2 येणार आहे. यानंतर दुसरा जो प्रश्न आहे तर आपण कोणाला मान दिला पाहिजे? तर या ठिकाणी जर पाहिलं तर आपण पहा, आपण देऊ वेळेला मान. मान कोणाला दिला पाहिजे तर वेळेला दिला पाहिजे या ठिकाणी सांगितलेले आहे, म्हणून वेळेला याचा पर्याय क्रमांक आहे 4, म्हणून याचा पर्याय क्रमांक येणार आहे 4. आता पहा, तिसरा प्रश्न काय आहे, पुढील शब्दांच्या यादीत एकूण किती शुद्ध शब्द आहेत? या ठिकाणी हे शब्द व्यवस्थित वाचायचे, शुद्ध विचारले का अशुद्ध विचारलेलं आहे, किंवा येथे सुद्धा निगेटिव्ह सिस्टीम न वापरलं तर काय प्रश्न होतो, पुढील शब्दाच्या यादीत एकूण किती शुद्ध शब्द नाहीत असं सुद्धा विचारतात, त्यामुळं हा प्रश्न व्यवस्थित वाचणे गरजेचे आहे. पहा, या ठिकाणी काय विचारलेले आहे, पुढील शब्दांच्या यादीत एकूण किती शुद्ध शब्द आहेत, म्हणजे आपल्याला यातील शुद्ध शब्द ओळखायचे आहेत. तर पहा, ज्यावेळेस आपण असा प्रश्न सोडवतो त्यावेळेस आपण या प्रश्नपत्रिकेतच जरी खुणा केल्या तरी चालू शकतात. यामध्ये आंबट, आंबट नसतं तर आंबट असतं, म्हणून हा शब्द चुकीचा आहे, हा अशुद्ध शब्द आहे, म्हणून हा घ्यायचा नाही. कैरी, कैरी हा शुद्ध शब्द आहे म्हणजे बरोबर शब्द आहे, हा एक झाला. रिंगण, रिंगणमध्ये न न नळाचा नसतो तर तिथे न न बाणाचा असतो, म्हणून हा सुद्धा अशुद्ध शब्द झाला. रस्ता हा शुद्ध शब्द आहे.
बेडूक, ड ला दुसरा उकार असतो, बेडूक हा सुद्धा अशुद्ध शब्द झाला. आणि दिवस, दिवसला पहिली वेलांटी असते, हा सुद्धा अशुद्ध शब्द आहे. फक्त यामध्ये हा एक शुद्ध आहे आणि रस्ता एक शुद्ध आहे. आपण जे शुद्ध शब्द आहेत त्याच्या खाली रेष जरी ओढली तर चालेल, जेणेकरून आपणास परत मोजताना सोपे जाते. म्हणजे कैरी आणि रस्ता हे दोनच शुद्ध शब्द आहेत, म्हणून याचा पर्याय क्रमांक येणार आहे 1. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. या चौथ्या प्रश्नामध्ये काय विचारलेले आहे, खालील ओळीमध्ये किती विरामचिन्हे वापरली आहेत. दिलेल्या ओळी जर पाहिले तर यामध्ये किती विरामचिन्ह वापरलेली आहेत. पहा, आपण जर या ठिकाणी पाहिलं तर हा स्वल्पविराम आहे आणि हे एक प्रश्नचिन्ह आहे. फक्त या वाक्यामध्ये किंवा या ओळीमध्ये फक्त दोनच विरामचिन्ह वापरलेली आहेत, ते म्हणजे स्वल्पविराम आणि प्रश्नचिन्ह, अ व क. ज्यावेळेस इथं अ, ब, क आणि ड असे पर्याय असतात त्यावेळेस आपण पटदिशीने अ प्रश्नचिन्ह आले म्हणून आपण अ म्हणून एकला गोल करतो. तर असे न करता आपण व्यवस्थित पर्याय बघायचे, अ, ब, क, ड आले असेल तर ते पर्याय नाहीत म्हणायचं, लगेच आपण त्याच्या खालचे पर्याय बघायचे. पहा, याचे उत्तर आहे अ आणि क, दोन विरामचिन्ह, अ, ब, क हे चुकीचे. दुसरा पर्याय ब आणि ड, ब आणि ड हे सुद्धा चुकीचे. अ आणि क, अ आणि क बरोबर, आणि अ आणि ब, अ आणि ब हे सुद्धा चुकीचे, म्हणून पर्याय क्रमांक 3 येणार आहे. तर चला पुढील प्रश्न पाहूयात. खालील पर्यायातून विरुद्धार्थी शब्दाची चुकीची जोडी निवडा. हा शब्द खूप महत्त्वाचा आहे, कारण यामध्ये चुकीची जोडी निवडायला सांगितली. आपण प्रश्न जेवढ्या व्यवस्थित वाचू तेवढाच आपण चांगल्या पद्धतीने उत्तर शोधणार आहे. आपण या ठिकाणी चुकीची म्हणलं की चुकीची शोधायची. हसणे खिंकाळणे ही चुकीची जोडी आहे, कारण हसणे रडणे आहे म्हणून हे उत्तर आपलं येऊ शकतं. तरी सुद्धा आपण चारही पर्याय या ठिकाणी वाचणे गरजेचे असते. आत बाहेर ही बरोबर जोडी आहे. अंधार प्रकाश ही सुद्धा बरोबर जोडी आहे. मित्र शत्रू ही सुद्धा बरोबर जोडी आहे, म्हणून याचा पर्याय क्रमांक 1 येणार आहे, कारण हसणे खिंकाळणे ही चुकीची जोडी आहे. तर चला आपण पुढील प्रश्न पाहूयात. तर चला सहावा प्रश्न पाहूयात. यामध्ये हा जो उतारा दिलेला आहे, खालील उतारा वाचून त्या खालील प्रश्नांची योग्य उत्तरे पर्यायातून शोधा असे सांगितलेले आहे आणि पर्यायातून योग्य उत्तरे. सर्वप्रथम आपण हा उतारा वाचून घ्यायचा आहे, त्यानंतर प्रश्न पाहायचे आणि पुन्हा आपण या उतार्याकडे येणार आहे. तर हा उतारा वाचून झाला असेल तर आपण प्रश्न पाहूयात. आपल्या देशाचे नाव काय आहे? आपल्याला तर माहिती आपल्या देशाचे नाव भारत आहे, परंतु ही माहिती सुद्धा बघणे गरजेचे आहे. ही भारत देशाबद्दलच विचारली का? यामध्ये दिलेलं आहे भारत आपला देश आहे, म्हणजे आपल्या देशाचे नाव भारत आहे, म्हणून याचा पर्याय क्रमांक 2 येणार आहे.
तर चला पुढील प्रश्न, वरील उतार्यातील एकूण किती विधाने योग्य आहेत? योग्य विधाने विचारलेले आहेत. हा शेवटचे जे शब्द आहेत ते व्यवस्थित वाचायचे. योग्य विधाने म्हणजे बरोबर विधाने, या सुद्धा शब्दाचा योग्यचा अर्थ माहित पाहिजे. योग्य म्हणजे बरोबर. पहा, भारतात उंच पर्वत व छोट्या मोठ्या नद्या आहेत. इथं पहा, भारतात उंच पर्वत आहेत, तर घनदाट जंगले तसेच वाळवंट देखील आहेत. लहान मोठ्या नद्या आहेत. लहान मोठ्या म्हणजेच काय, तर छोट्या मोठ्या, म्हणून हे विधान योग्य आहे. तिरंगा हा भारताचा राष्ट्रध्वज असून जनगण मन हे आपले राष्ट्रगीत आहे. आपण जर हा उतारा वाचला तर आपल्या भारताचा राष्ट्रध्वज तिरंगा आहे आणि जनगण मन हे आपले राष्ट्रगीत आहे, त्यामुळे ब विधान सुद्धा बरोबर आहे. भारतात घनदाट जंगले व वाळवंट आहेत. आपण जर हा उतारा वाचला तर घनदाट जंगले तसेच वाळवंटे देखील आहेत म्हटलेलं आहे, त्यामुळे हे सुद्धा विधान बरोबर आहे. आपल्याला विचारलेले आहे एकूण किती विधाने योग्य आहेत, तर अ ब क ही तिन्ही विधाने योग्य आहेत. म्हणून यामध्ये जर पाहिलं तर पर्याय क्रमांक 3 ला 3 विधाने आहेत, म्हणून पर्याय क्रमांक या ठिकाणी 3 येणार आहे. पुढील प्रश्न घेऊयात. यामध्ये खालील शब्द गटात नपुसकलिंगी शब्दाचा पर्याय शोधा. या ठिकाणी नपुसकलिंगी म्हणजे येथे ते असतं, तर ते आपण कशासाठी वापरतो? घोडा जर असेल तर तो घोडा वापरतो, अंगठी जर असेल तर ती अंगठी वापरतो, खिडकी जर असेल तर ती खिडकी म्हणून म्हणतो, आणि औषध असेल तर ते औषध असे म्हणतो. म्हणून हे ते येथे वापरतो, म्हणून हे नपुसकलिंगी आहे, म्हणून याचा पर्याय क्रमांक येणार आहे 4. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. पहा, या प्रश्नामध्ये आपल्याला चित्र काय आहे हे सुद्धा समजणे गरजेचे आहे. सोबतचे चित्र पहा, चित्रातील प्राण्याचा आवाजाला काय म्हणतात? आता पहा, हे जर चित्र पाहिले तर हे सिंहाचे चित्र आहे आणि सिंहाची गर्जना असते, सिंहाची गर्जना असते. मुले या गोष्टीत चुकतात की सिंहाच्याला डरकाळी करतात आणि वाघाला गर्जना किंवा हे चुकण्याची शक्यता असते. त्यासाठी एक क्लुप्ती वापरायची, सिंग, सिंग म्हणजे सिंहाची गर्जना आणि वाड, वा ड म्हणजे वाघाची डरकाळी. अशा काहीतरी क्लुप्त्या लावून आपण हे असे कॉम्प्लिकेशन घालवायचे आहेत. मी या ठिकाणी विद्यार्थ्यांना सांगताना सिंग सांगतो, सिंग म्हणजे सिंहाची गर्जना, वाड म्हणजे वाघाची डरकाळी. म्हणून सिंहाची गर्जना असते, म्हणून चित्रातील प्राण्याचा आवाज हा सिंहाची गर्जना येणार आहे. तर चला पुढील प्रश्न घेऊयात.
पहा, या 10व्या प्रश्नामध्ये काय विचारलेलं आहे, रिकाम्या जागी पर्यायातील कोणते अक्षर लिहिल्यास सर्व अर्थपूर्ण शब्द तयार होतील. सर्व म्हणजे या चारही ठिकाणी एकच अक्षर येणे गरजेचे आहे. जर एकात एक एकात एक असं अक्षर आलं तर ते योग्य नाही. तर सर्वांच्या ठिकाणी जर आपण एकच अक्षर ठेवलं तर सर्व शब्द अर्थपूर्ण तयार झाले पाहिजेत, कारण इथे सांगितले अर्थपूर्ण. पहा, साय प ल हा शब्द तयार होत नाही, त्यामुळे हा पर्याय नाही. साय न ल हा सुद्धा होत नाही. साय स ल हा सुद्धा शब्द आपण नाही. तर साय क ल, क येतं, परंतु आपल्याला सर्व विचारलेलं आहे, त्या ठिकाणी क आपण भरू. मोदक या ठिकाणी सुद्धा क लिहू शकतो. भाकरी या ठिकाणी सुद्धा क लिहू शकतो. क स र त या ठिकाणी सुद्धा आपण क लिहू शकतो. म्हणून क हा पर्याय बरोबर आहे. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. खालीलपैकी कोणत्या तारखेला प्रजासत्ताक दिन साजरा करतात? तर या ठिकाणी पहा, अनेक मुले स्वातंत्र्य दिन आणि प्रजासत्ताक दिनामध्ये गोंधळून जातात. तर या ठिकाणी प्रजा हे जे पहिला शब्द आहे त्यामध्येच आपण समजून घ्यायचे. प्रजासत्ताक दिन म्हणजे प्रजा म्हणजे जानेवारी, 26 जानेवारी हा प्रजासत्ताक दिन आहे. अनेक मुले प्रजासत्ताकाला स्वातंत्र्य दिन करतात आणि स्वातंत्र्य दिनाला प्रजासत्ताक दिन करतात. त्यामुळे हे गोंधळून न जाण्यासाठी आपण प्रजा लक्षात ठेवायचं. प्रजासत्ताक दिन म्हणजे जानेवारी म्हणा, प्रजा म्हणजे प्रजासत्ताक जानेवारी, असं जर लक्षात ठेवलं तर यामध्ये चुकी होत, लहान मुलांची चुकी होत नाही. म्हणून या ठिकाणी प्रजासत्ताक दिन हा 26 जानेवारीला असतो. हे जरी उत्तर येत असलं तर प्रत्येक तारखेला कोणता दिवस आहे हे सुद्धा समजणे गरजेचे आहे. काही वेळेस अशाच तारखा मधल्या आदल्या दिल्या जातात. आता 5 सप्टेंबर म्हणलं तर शिक्षक दिन असतो, 15 ऑगस्ट म्हणलं तर स्वातंत्र्य दिन असतो. हे सुद्धा आपणास माहीत असणे गरजेचे आहे. पहा, 12वा प्रश्न काय आहे, तर खालील वाक्यात रिकाम्या जागी योग्य शब्द शोधा. आता रिकाम्या जागी कोणता शब्द बसेल? केशवरावांनी बाजारातून पालेभाजीची टिंबटिंब आणली. आपण जनरली पाहिलं तर पेंढी आपण म्हणतो, परंतु पालेभाजीची पेंढी नसते, तर पालेभाजीची जुडी असते. हे लक्षात ठेवण्यासारखं गोष्ट आहे की पालेभाजीची जुडी असते, तर गवताची पेंढी असते. आणि आपण जर तिसरीचा धडा पाहिला, तिसरीच्या धड्यामध्ये सुद्धा आलेले आहे, कडब्याची पेंढी आलेली आहे. तर यामध्ये जर पाहिलं तर पालेभाज्याची जुडी असते, हे लिहिणे योग्य आहे. तर पुढील प्रश्न घेऊयात. खालील पर्यायातून वचनासंबंधी बरोबर जोडी कोणती? वचन म्हणजे एक वचन, अनेक वचन. डबा डबी हे चुकीचे आहे.
वाडा वाडी ही सुद्धा चुकीची आहे. पाने पाणी ही सुद्धा चुकीची आहे. गाणे गाणी ही जोडी बरोबर आहे. एक वचन आणि अनेक वचन याची जोडी बरोबर आहे. तर पहा, 14वा प्रश्न काय आहे? खालील प्रश्नात प्रश्नचिन्हाच्या जागी योग्य पर्याय शोधा. जसे म्हशीचे रेडकू, ज्या पद्धतीने हे दिलेले आहे त्याच पद्धतीने पुढचं आहे. म्हशीचे रेडकू म्हणजे म्हशीच्या बाळाला रेडकू म्हणतात, तसे शेळीच्या बाळाला काय म्हणतात किंवा शेळीच्या पिल्लाला काय म्हणतात? म्हशीच्या पिल्लाला रेडकू म्हणतात, तसे शेळीच्या पिल्लाला काय म्हणतात? तर शेळीच्या पिल्लाला करडू म्हणतात. तुम्हाला पिल्लू कोणाला म्हणायचं, वासरू कोणाला म्हणायचं, शेंगरू कोणाला म्हणायचं आणि करडू कोणाला म्हणायचं हे सुद्धा माहीत असणे गरजेचे आहे. काही वेळा निगेटिव्ह सिस्टीम सुद्धा वापरून हे जे उत्तर काढता येतात. हे शेळीचे पिल्लाला आपण करडू म्हणतो, म्हणून याचा पर्याय क्रमांक 1 येणार आहे. तर पुढील प्रश्न आहे 15वा, नदी या शब्दाचा समानार्थी शब्द पर्यायातून शोधा. समानार्थी नदी, नदीला आपण सरिता म्हणतो, म्हणून नदीचा समानार्थी शब्द हा सरिता आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकूण 15 मराठीचे प्रश्न पाहिलेले आहेत. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा व चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.